नमस्कार मित्रांनो, बघा कारखान्याला जाण्याची तयारी. बघा एकदम ट्रॅक्टर मस्त सजावट करून ते करून ओकेमध्ये आहे. आणि मागे ट्रॉलीमध्ये पसरा पण भरायला चालू आहे. हे बघा आपली कामगारांचे खाण्याचं धान्य आणि ते एकदम पाऊस येईन म्हणून चांगल्या प्रकारे झाकून ठेवले. आणि चालूमध्ये पाऊस आला तरी अडचण नाही. ओकेमध्ये झालेलं आहे सर्व.
आधी आम्हाला दाखव लगेच हेडे सोड, म्हणजे आमचे पाहुणे <laughs> म्हणलं ऊस तोडीवर निघाले काय.
हे बघा कोयते काम चालू आहे कोयत्यांचे. हे पहा ट्रॅक्टर बिक्टर सगळं ओकेमध्ये आहे. मागं पसरा भरणं पण चालू थोडं राहिले. थोड्याच वेळात साताऱ्याच्या दिशेने रवाना होणार आहे हा वाघ.